त्या परमतत्वाच्या प्राप्तीकरता हे मन खर्च केलं. आता ते मन त्या प्रयत्नामध्ये त्या परमात्म्याशी एकरूप झालं आणि एकरूप झाल्यामुळे तो आत्मबोध अंतःकरणामध्ये प्राप्त झाला. ज्ञानोबा बोलतायत अध्याय दुसरा, आत्मबोधे तोषला तेने कृतकार्ये जाहला मनोनी सहजे सांडवला कर्मसंगा. अंतःकरणामध्ये आत्मबोध प्राप्त झाला आणि अशा आत्मबोधामुळे आता जीवनातलं द्वैत संपलं. अशा आत्मबोधामुळे अंतःकरणामध्ये परमात्माचा सगुण साक्षात्कार झाला. अशा आत्मबोधामुळे अंतःकरण चैतन्यमय झालं आणि या जगातलं रहस्य कळालं. काय? या उपाधी माझी गुप्त चैतन्य सेवा सर्वगत ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. ज्ञानोबा म्हणते या सर्व उपाधीमध्ये एक चैतन्य स्वरूपता आहे आणि ती चैतन्य स्वरूपा प्रत्यक्ष डोळ्याला दिसली आणि आता कळालं मी सामान्य नाही, चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. आता परमात्म्याच्या स्वरूप स्थितीचं दर्शन झालं, अंतःकरणामध्ये स्वतःचा परिचय झाला आणि आता मी आत्मबोधाच्या ज्ञान प्रवाहामध्ये भिजून आलो. तुकोबाराय म्हणतात अशा दिव्य उंचीला प्राप्त झालो. आता माझ्या जीवनामध्ये मन देवा तुझ्या चरणावरती स्थिर झालं, सतत तुझ्या चरणाचं अनुसंधान केलं आणि त्याचा हा सगळा परिणाम आहे. आम्ही रात्रंदिवस भजन करतो आणि त्या भजनाचा हा परिणाम आहे. आता माझं मन देवा तुमच्या चरणावरती स्थिर झालं. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. मग महाराज तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला ज्ञान स्वरूपता प्राप्त झाली असं तुम्ही म्हणता, पण त्या ज्ञान स्वरूपाचं लक्षण काय आणि त्याचा परिणाम काय ते सांगा ना. मग महाराज बोलले दुसऱ्या चरणामध्ये,
बाग गेला चीना गेला, हा बाग गेला चीना गेला,
बाग गेला चीना गेला, बाग गेला चीना गेला,
बाग गेला चीना गेला, बाग गेला चीना गेला,
बाग गेला चीना गेला, बाग गेला चीना गेला.
अवघा झाला से आनंद, अवघा झाला से आनंद, आनंद, भाग गेला चीना गेला गेला, भाग गेला चीना गेला.
वा
अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद आनंद, बाग गेला चीन गेला, भाग गेला चीन गेला.
ओ भाग गेला चीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद.
भाग गेला चीन गेला, अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, अवघा झाला
आनंद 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 आनंद.
माझ्या जीवनामध्ये देवा तुमच्या चरणाकडे मन लावलं म्हणून माझं मन स्थिर झालं. स्थिर झालं म्हणजे नेमकं काय झालं, त्याचा परिणाम काय, तर त्या परिणामाचं लक्षण सांगतात. दोन गोष्टी माझ्या जीवनामध्ये घडल्या. भाग गेला, क्षीण गेला, भाग गेला आणि क्षीण गेला. आणि दुसरी गोष्ट, अवघा झाला आनंद आणि मी मूळ आनंद रूपतेला प्राप्त झालो. चला, भाग गेला असं का म्हणतात महाराज? भाग म्हणजे काय आणि क्षीण म्हणजे काय याचा जरा विस्तारपूर्वक विचार करता येईल. आमच्या जीवनातला भाग गेला असं महाराज म्हणतात. मग कोणता भाग गेला, तर याचं उत्तर देताना आम्हाला असा विचार मांडता येईल, आमच्या जीवनातला कर्माचा भाग गेला. कोणता भाग गेला? कर्माचा भाग गेला. कारण या जगाचा नियम आहे महाराज, इथं जो जो जन्माला येतो त्याला त्याला कर्म करावं लागतं आणि प्रत्येकाला केलेलं कर्म भोगावं लागतं. भोगावं नाही, भोगावंच लागतं. इथं कुणी असू द्या, प्रत्येकाला कर्म करावं लागतं आणि कर्मानंतर ते कर्म भोगावं लागतं. कुणाचाही कर्मापासून मुक्ती नाही आणि कुणालाही सुटका नाही. प्रत्येकाला कर्म करावं लागतं. जे जे कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. ज्ञानोबा गातात, अगा कर्मी जे उरावे ते हे सुख दुःखे फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. ज्ञानोबा गातात, प्रत्येकाला कर्म भोगण्याकरता देह धारण करावा लागतो. पण तुकोबाराय म्हणतात आम्हाला कर्म भोगण्याची गरज नाही. आम्ही जरी कर्म करत असलो तर ते कर्म आता आमचं राहिलं नाही. का राहिलं नाही? कारण आता आमचं कर्म परमात्मा त्याच्याकडे लावून घेतल्यामुळे आता प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण. आता आमचं प्रारब्ध, संचित आणि कर्म हे भक्ताला राहत नाही, तर ते कर्म स्वतः देव स्वतःकडे घेत असतो. म्हणून आता ते कर्म आमचं राहत नाही. मग हरिकृपे त्याचा नाश झाला.
हरी कृपे त्याचा नाश झाला, त्याचा नाश झाला.
हरी कृपे
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा,
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा.
हरिकृपे त्याचा नाश झाला.
हरी कृपे त्याचा नाश झाला, हरी
हरी कृपे त्याचा नाश झाला.
एका जरी भोग प्रारब्धाचा हरिकृपे त्याचा नाश झाला. आमचं जीवन आता त्या प्रारब्ध कर्मापासून परवणीत झालं, आता आम्हाला कर्म भोगावं लागत नाही म्हणून भाग गेला. आणि मग पुढे म्हणतायत क्षीण गेला. कोणता क्षीण गेला? क्षीण म्हणजे दुःख. मग कोणतं दुःख गेलं? नाना, या जगात दोनच दुःख फार मोठे आहे. पहिलं जन्माचं आणि दुसरं मरणाचं दुःख. या जगामध्ये प्रत्येकाला जन्माला यावं लागतं आणि आल्यानंतर प्रत्येकाला एक दिवस इथून जावं लागतं, जावं लागतं. माणूस का जन्माला आला असा कोणी विचारला प्रश्न, त्याचं एकच उत्तर आहे, माणूस मरण्याकरता जन्माला आला. आणि मेला का? त्याचं जगणं संपलं म्हणून तो मेला. या जगामध्ये प्रत्येकाला मरावं लागतं. भगवान बोलतायत जातस्य हि ध्रुव मृत्यू ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मात् परिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. प्रत्येकाला मरावं लागतं. मरणाच्या बाबतीमध्ये कोणाचाही वशिला चालत नाही, वशिला चालत नाही. बरं झालं इथं तरी वशिला चालत नाही, नाही तर सगळे गरीबच मेले असते, श्रीमंत जगात मेलेच ना. इथं वशिला चालत नाही महाराज, प्रत्येकाला मरावं लागतं. भगवान म्हणतात प्रत्येकाला मरावं लागतं. मातृ यश गोविंदम पिता यस्य धनंजय. महाभारत बोलतो इथं मोठ्या मोठ्यांचा वशिला चालला नाही. महाभारताचं उदाहरण आहे, भगवान कृष्ण ज्याचा मामा आहे, अर्जुनासारखा वीर ज्याचा पिता आहे, अशा अभिमन्यूला सुद्धा वशिल्यानं मरण चुकवता आलं नाही. कोण अभिमन्यू? देवाचा भाचा, भाचा ना, भाचा ना, देवाचा भाचा अभिमन्यू. मग सांगा, देवाच्या सख्या भाच्याला मरण चुकलं नाही, आमचा मामा ग्रामपंचायत सदस्य असल्यावर चुकेल का मरण? मरणाच्या बाबतीमध्ये कोणाचाही वशिला चालत नाही. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, कोण सिंहासन चढ चले, कोण बंधे जंजीर. प्रत्येकाला एक दिवस मरावं लागतं. म्हणे चला ज्ञानोबारायांकडे या. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये गातात प्रत्येकाला मरावं लागतं. अरे आम्ही सगळे मरकीच माणसं, आपलं सोडा म्हणे. माऊली म्हणतात अरे ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये म्हणे चौदा इंद्र मरतात. किती मरतात हो? चौदा इंद्र. इंद्र कोण इंद्र? धर्मेंद्रचा भाऊ, मग जितेंद्रचा चुलता, देवाचा राजा इंद्र. किती मरतात एका दिवसामध्ये? चौदा. विचार करा, ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये चौदा इंद्र मरतात. कोण इंद्र? जो रात्रंदिवस अमृत पितो तो इंद्र. कोण इंद्र? जो रात्रंदिवस देवांचा राजा आहे, स्वामी आहे, अमृत पितो तो इंद्र. थोडा विचार करा, जरा बुद्धीला जरा ताण द्या आपल्या. विचार करा, जर ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये अमृत पिणारे चौदा जातात, मला खरं सांगा ना, चहा पिणारे किती जातील? काय गणित आहे का? संसार सिंधू हा दुस्तर, नुलंघवे उल्लंघिता पार, बहुत वहाविले दूर, न लगे तिर पैल थडी. ना या प्रकरणामध्ये.
तुकोबरा घेतात, किती जन्म झाला फेरा गणित नोहे दातारा. अरे किती वेळा जन्म यावा आणि किती व्हावे फलित. माझे गुरुजी म्हणायचे पंकज महाराज, एक माझे गुरुजी म्हणायचे, अरे म्हणे किती लोक निघून गेले, पहा ना जरा, पहा जरा, पहा. आपल्या शेताच्या बांधावर कधीतरी उभं राहा म्हणे, आणि त्या शेताच्या बांधावर उभं राहून त्या शेतातल्या मातीच्या ढेकळाला विचारा ना, इथं कोण कोण खपलं, मग ते ढेकूळ तुम्हाला सांगेल म्हणे. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. अरे किती आले किती निघून गेले महाराज. या मरणाचं काही गणित नाही बाबा. एक दिवस प्रत्येकाला मरायचं आहे, प्रत्येकाला मरायचं आहे. पण अडचण सांगू काय, प्रत्येकाला मरायचं आहे, पण आम्ही आमची अडचण ही आहे, आम्ही सगळं आठवतो, नेमकं मरणाला विसरून गेलो महाराज. इथं प्रत्येकाला वाटतं, इथं बसल्यापैकी प्रत्येकाला वाटतं मी मरणारच नाही आणि मेल्याशिवाय मेल्याशिवाय राहणार नाही. सातारा नावाचा जिल्हा आहे, त्या सातारा जिल्ह्यामध्ये गोंदवले नावाचं गाव आहे, बरं का ना, गोंदवले. त्या गोंदवल्यामध्ये फार मोठे पुण्यपुरुष होऊन गेले, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर स्वामी. हा स्वामी प्रवचनामध्ये म्हणायचे, म्हणजे स्वामींचा असा अधिकार होता महाराज, स्वामी कोणालाही भेटत नव्हते म्हणे. स्वामी त्याला भेटायचे ज्याच्याकडे एक लाख राम नावाचं लेखन आहे, ज्याच्याकडे म्हणजे एक लाख राम नाव लिहून घेऊन जायचे, मगच स्वामीचं दर्शन घ्यायचं, असं फुकट नाही. काय ताकद होती, अधिकारी महात्मे होते महाराज. स्वामी म्हणायचे प्रवचनामधून लोकांना, स्वामी लोकांना म्हणायचे, अरे काय भामटेत्र म्हणून तुम्ही सगळे, लोकांना म्हणायचे स्वामी. लोक मंदिर गावाच्या चौकात बांधतात आणि स्मशानभूमी गावाच्या बाहेर बांधतात, थोडं उलट करा ना म्हणे. मंदिर गावाच्या बाहेर बांधा आणि स्मशानभूमी गावाच्या चौकात बांधा. का बरं? येताना जाताना स्मशानाकडे लक्ष जाईल आणि त्या स्मशानाकडे पाहून का होईना आम्हाला कमीत कमी आमच्या मरणाची आठवण तरी येईल म्हणे. आमची अडचणच ही आहे, आम्ही सगळे मरण विसरून गेलो महाराज. पण आम्ही जरी मरण विसरलो तरी मरण मात्र आम्हाला विसरलं नाही. आम्ही जरी बँकेचा हप्ता भरायला विसरलो बा, पण साहेब विसरला का? त्याला पक्क माहिती ना कधी घेतले आणि कधी नोटीस पाठवायची. घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. इथं प्रत्येकाला मरावं लागतं, प्रत्येकाला मरावं लागतं. अर्जुना सगळं विसर पण मरण कधी विसरू नको. ज्ञानोबा गातात ज्ञानेश्वरीमध्ये, अर्जुना आणि मृत्यू पुढे आहे तरी कल्पांतिका पाहे, परियादची होईजे सावधूत. अर्जुना सगळं विसर, मरण कधी विसरू नको. प्रत्येकाला मरायचं आहे, एक दिवस प्रत्येकाला मरायचंय. पण तुकोबाराय म्हणतात, अरे तुम्हाला मरावं लागतं, मरक्या माणसांना आम्हाला मरायची गरज नाही. का? कारण आता आमचं मन भगवत चरणारविंदी समर्पित केल्यामुळे आम्हाला ज्ञान झालं. कोणतं? आत्मस्वरूपाचं. आणि आत्मस्वरूपाचं ज्ञान झाल्यामुळे आता जन्म आणि मृत्यू या दोन्ही गोष्टी काल्पनिक आहे याचा परिचय झाला. आणि मग आता आम्ही जगाच्या समोर हात उंच करून सांगतो, अरे आम्हाला मरायची गरज नाही, उलट मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी
मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले.
मज केले अमर,
मज केले
मरण माझे मरोनी गेले, मरण माझे मरोनी गेले, मरोनी गेले, मरोनी गेले. मरण माझे मरून गेले, मज केले अमर. आता आमचं मरण मरून गेलं म्हणे. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे नाही येणे जाणे आता, राहिलो अनंताचे पायी. आता अनंत परमात्म्याच्या चरणारविंदी समर्पित झाल्यामुळे येणं जाणं संपलं, म्हणून भाग गेला, क्षीण गेला आणि मग अवघा झाला आनंद आणि मूळ आनंद रूपाला प्राप्त झालो. मग अहो महाराज, तुमचा भाग गेला, क्षीण गेला, फार बरं वाटलं हो. देव म्हणतात तुकोबारांना, तुमचं मरण गेलं, तुमचा तुमच्या जीवनाचं सगळं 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 आयुष्य संप, आता तुमची इच्छा संपली. मग सांगा ना महाराज, याकरता तुम्ही असं सोपं काय केलं सांगा ना, काय केलं हो तुम्ही तर तुम्हाला आनंद मिळाला? असं काय केलं तुमच्याकरता की तुमच्या आनंदाचा हेवा प्रत्यक्ष देव म्हणताय मला वाटावा, असं तुम्ही काय केलं? तुकोबाराय म्हणता आम्ही एकच केलं म्हणे. काय आम्ही एकच केलं? काय एकच केलं? भजन. काय केलं? भजन केलं. भजन केलं हो, भजन केलं. मग सांगा ना कसं भजन केलं? असं केलं, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
हो
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
जय
विठोबा रखुमाई,
गोपार
विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
रखुमाई,
गोपार
विठोबा
गोपार
विठोबा रखुमाई,
गोपार
विठोबा रखुमाई,
गोपार
विठोबा रखुमाई,
गोपार
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
गोपार विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, टाळी
रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
वाजवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. बोला पुंडलिक वरदा हरी देव ज्ञाननाथ
हरी विठ्ठल तुकाराम भगवान
आता कोठे धावे मन तुमचे चरण, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला अवघा झाला आनंद. श्री गुरु तुकोबाराय बोलतायत, मी माझ्या परमात्म्याचं चिंतन केलं चरणाचं आणि त्याचा हा परिणाम आहे. माझ्या अंतःकरणातलं सगळे दुःख निघून गेले. आता मला एक विशेष अशी सुखरूपता प्राप्त झाली. माझं सगळं जीवन भक्तीमध्ये भिजून आलं. माझ्या अंतःकरणातली इच्छा संपली, माझ्या अंतःकरणातलं वैर संपलं, द्वेष संपला. माझ्या अंतःकरणामध्ये केवळ प्रेम निर्माण झालं आणि त्या प्रेमाच्या प्रवाहामध्ये मी इतका ओतप्रोत उंचीवर पोहोचलो महाराज, इतकं असीमित प्रेम निर्माण झालं की पुन्हा पुन्हा त्या प्रेम कळा चाख्याव्यात अशी उत्कंठा निर्माण झाली. प्रेम रसे बैसली मिठी आवडी लाटी मुखासी. पुन्हा पुन्हा त्या प्रेमाच्या कळा चाखाव्यात अशी अत्यंत आत्मकंठा निर्माण झाली. आणि काय सांगावं, आता माझ्या या परमात्म्याच्या चिंतनामुळे मी जीवनाच्या अशा उंचीवर पोहोचलो जिथे जाणं मोठ्या मोठ्यांना जमलं नाही. महाराज तुकोबाराय खात्रीपूर्वक सांगतात, अरे रात्रंदिवस जे सनकादिक देवाचं स्मरण करतात त्यांना सुद्धा तिथपर्यंत जाणं जमलं नाही. रात्रंदिवस जे ऋषी मुनी योगी तपी ध्यानी जपी नामस्मरण करणारे अनेक लोक नामधारक महाराज, काहींनी अष्टांग योग साधन करून ज्यांनी देहाला अत्यंत क्लिष्ट अशा वेदना दिल्या, ज्यांनी भयंकर अशी दुःख भोगली, व्रतवैकल्य केले, ज्यांनी यज्ञयागादी कर्म केलं, ज्यांनी जपतपादी अनुष्ठान केलं, रात्रंदिवस ज्यांनी बारा बारा वर्ष झाडाला उलट टाकून घेतलं, अरे त्या परमात्मा दर्शनाकरता डोळ्यामध्ये दाबणं खुपून घेतले, बारा बारा वर्ष काहींनी स्वतःला गाडून घेतलं, इतक्या भयंकर कठीण साधना केल्या.
त्यांना तो परमात्मा स्वप्नात सुद्धा दिसत नाही, पण त्या परमात्म्यानं असं दर्शन दिलं महाराज, अशा उंचीवरती पोहोचवलं. आता मी कुठं पोहोचलो हे मलाच कळत नाही. परमार्थामध्ये ओतप्रोत उंचीला पोहोचलेल्या महात्म्याचं अशा पद्धतीचं वर्णन वेद आणि शास्त्र करतं. तुकोबाराय म्हणतात आता मी कसा आहे मला कळत नाही. बोलो अबोलने मरोण या जिने आणि असोनी नसने जनी आम्हा, भोगी त्याग झाला संगीत असंग आणि तोडिले लाग माग दोन्ही. हे शब्दामध्ये सांगून मला तुमच्या समोर मांडता येणार नाही किंवा ते सांगून मला तुमच्या समोर फार काही मी विद्वानही प्रगट करायचं नाही. तुम्ही त्याचा शोध घ्या. तुकोबारायांचा गाथा उघडा, ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी प्रामाणिकपणे हातामध्ये घ्या. नुसते हातामध्ये घेऊ नका, ती कंठामध्ये धारण करा. माझे गुरुजी म्हणायचे आपल्या कंठामध्ये अलंकार असतील तर देहाची शोभा वाढेल, पण आपल्या कंठामध्ये जर आपल्या गळ्यामध्ये आपल्या कंठामध्ये ज्ञानेश्वरी असेल महाराज तर आपल्या जीवनाची शोभा वाढेल. आपल्या मृत्यूनंतर सुद्धा आपला सुगंध राहील आणि आपण समाधानी होऊ. त्याकरता ज्ञानेश्वरीचा दास व्हा, येड्याच्या पाया पडू नका, ज्ञानेश्वरीला हातामध्ये घ्या. आमचा संप्रदाय, आमचा धर्म आणि आम्ही ज्या परंपरेशी जोडलेलो आहोत ती परंपरा आम्हाला हे शिकवते महाराज, कोणत्या प्रकारचा दंभ करू नका, जन्मगाठ पाहू नका. ज्ञानेश्वरी आणि गाथाच आमचं कल्याण करणार आहे. ज्ञानेश्वरी आणि गाथ्याशिवाय जे बोलतात ते भामटेच आहेत, त्यांच्या मागे लागू नका, ते लबाडच आहेत महाराज, कशाला त्यांच्या मागे लागतात? हेच लोक आमचं कल्याण करणार आहेत. अत्यंत तळमळीनं आणि अंतःकरणामध्ये सांगतो, नवरात्रोत्सवाचा पवित्र असा पर्व काळ चालू आहे आणि अशा पर्वकाळी आपण सर्वजण या ठिकाणी भोईवाड्यामध्ये, अमळनेरमध्ये या ठिकाणी प्रातस्मरणीय सखाराम बाबांच्या कृपा प्रसादाने आपण हा परमार्थ प्रवाह श्रवण करत आहात. याकरता आपल्या अवतीभोवतीचे मोठे मोठे महात्मा पहा आणि त्यांचं आपलं जीवन सुद्धा त्यांच्यासारखं कसं होईल याचा प्रामाणिक प्रयत्न करा. खऱ्या अर्थानं तुकोबाराय म्हणतात मी अशा उंचीवर पोहोचलो की ज्या उंचीवर पोहोचण्याकरता मोठमोठे अपुरे पडतात, पण मी आता अशा उंचीवर पोहोचलो, आता मी कुठं पोहोचलो मलाच कळत नाही. पण एखाद्याला जर माझी उंची मोजायची असेल तर त्यांना माझ्या उंचीला मोजण्याकरता मीटर, सेंटीमीटर, किलोमीटर असं माप लावू नका. अरे आम्हाला उंची तर मोजायची असेल तर त्याकरता एकच करा ना, तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे,
तुका म्हणे आम्हा जोगे, तुका म्हणे आम्हा जोगे.
विठ्ठल जोगे खरे माप,
विठ्ठल खर बाप भाग गेला चिना गेला,
भाग गेला चिना, भाग गेला चिना गेला,
वाघ गेला दिन गेला, माग गेला दिन गेला.
अवघा झाला, अवघा झाला, अवघा झाला, अवघा झाला, अवघा झाला, अवघा झाला.
अवघा झाला. आ आ आ
भज मन राम चरण सुखदाई, ओ भज मन राम चरण सुखदाई, राम चरण सुखदाई. आ
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. यथामती यथावकाश यथामती यथावकाश संकल्पित वेळेमध्ये सेवा आटोपण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी पहिल्यांदा येणं झालं, आपल्या सर्व भाविकांचं दर्शन झालं. अधिकार संपन्न गुरुजन मंडळी आदरणीय दीपक महाराज शिरसोलीकर, दीपक महाराज मानमुडीकर, पंकज महाराज शिरसोलीकर, पंकज महाराज मानमुडीकर, दीपक दीपक महाराज पाडळशीकर, आदरणीय युवराज नाना आमचे मुडावतकर, विनेकरी बाबा, उपस्थित सर्व महाराज मंडळी आणि बालगोपाळ सर्व विद्यार्थी, अधिकार संपन्न तुम्हा सर्वांच्या चरणांमध्ये माथा प्रणिपात करतो. आपण सर्व श्रोते सज्जन, आपण दोन तास मला श्रवण केलं, नाही नाही सहन केलं. तुमच्या सहनशक्तीचा अंत न पाहता झालेली सेवा श्री गुरु निवृत्तीनाथांना समर्पित करतो. आजची कीर्तन सेवा कैलासवासी शुभाबाई शिकारी शिवदे व कैलासवासी शिकारी शामराव शिवदे यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र आदरणीय श्री बुधा शिकारी शिवदे यांच्याद्वारा या ठिकाणी संपन्न झाली. त्यांना दोन मुलं आदरणीय राहुल भाऊ शिवदे, गजानन भाऊ शिवदे. अशा पद्धतीने ही सेवा त्यांच्या या ठिकाणी सेवेतून मला येण्याचं हे भाग्य प्राप्त.